शिवसेना शाखा जय भवानीनगर प्रभाग क्रमांक 15च्या वतीने आणि सार्वजनिक उत्सव मंडळाच्या वतीने गणेशोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. यावर्षी सत्यनारायणाची महापूजा, श्री गणेश विसर्जनाची विशेष आरती आणि उत्तरपूजा विभाग प्रमुख, माजी नगरसेवक आणि मंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्री एकनाथ भोईर आणि वागळे प्रभाग समितीच्या माजी अध्यक्ष एकता भोईर यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळेस यज्ञेश भोईर, युवराज भोईर आणि इतरही मान्यवर उपस्थित होते. उत्सवाला भेट देण्यासाठी खासदार नरेश म्हस्के, शिवसेना सचिव राम रेपाळे, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, माजी आमदार रवींद्र फाटक, महिला आघाडी संघटक मीनाक्षी शिंदे, माजी महापौर रमेश वैती, त्याचप्रमाणे इतरही मान्यवर यावेळेस उपस्थित होते. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.